माझ्या तोंडानं तोंडासमोरचा बी गेला. मला माय कौतुक आहे ग तुमचं, तुमच्यासारखा संसार कुणी करत नाही. कौतुक आहे मला माझ्या आईचं. आजही माझी माय साबण संपल्यावर फेकत नाही. जुन्या साबणाची चिपळी नव्या साबणाला लावती का तर तेवढ्यात एक आंघोळ होईल. मॅनेजमेंट ग. The woman is an ideal manager. The woman is an ideal manager. सगळ्यात मोठी व्यवस्थापक स्त्री आहे. मोठ्यातला मोठा उद्योजक सुद्धा जिथे काहीच विचार करू शकत नाही ते उद्योजन, अरे सोडा, ते व्यवस्थापन एक गृहिणी सामर्थ्याने करू शकते, एवढी ताकद तिच्यात आहे. सगळ्यात मोठं व्यवस्थापन बाईला जमतं. लय गोड ग माय तुम्ही. माझी म्हातारी आजी लुगडं फाटलं तरी फेकीत नाही, गोधडी शिवती. देवानं किती देऊ द्या, पण बायका काटकसरीनच संसार करणार. हा, माझ्या आईला माझ्या आजीला मी सेवन स्टार हॉटेलला नेलं. म्हणलं म्हाताऱ्या कधी गेल्या नसत्या. पाच हजार रुपयाचं आईस्क्रीम खाऊ घातलं, म्हाताऱ्या चमचे घरी घेऊन आल्या. तुमची तुमचे राहू द्या, माझी तरी ठेवा. आई म्हणली ह्याच्यापेक्षा घरची बासुंदी बरी, तिला फ्रीज मध्ये ठेवलं असतं तिची आईस्क्रीम झाली असती. चव ना धव याला. बायका चुकीच्या ठिकाणी खर्च करत, बार्गेनिंग बाईसारखं कोणाला जमत नाही. हा, पाच हजार रुपयाची वस्तू म्हातारी पाचशेलाच आणि ती, म्हणजे बार्गेनिंग खतरनाक. लय गोडा. यत्र नारीस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता. जिथे स्त्रीचा सन्मान आहे तिथेच भगवंताचा वास आहे. इतकी ताकद आहे ना माय माऊल्या तुमच्यात. लक्ष्मणाला शक्ती लागली. लक्ष्मण लक्ष्मण भिका पाटलाचा. अरे मग अरे मग आता लक्ष्मण रामाचे बंधू. लक्ष्मणांना काय लागली? द्रोणागिरी पर्वतावर संजीवनी आणायला पाठवलंय. कोणाला? यज्ञेश नावाचा रावणाचा वैद्य होता. आणि महाराज त्याची ताकद लक्षात घ्या, त्याला कळत होतं पण आता लंकेत जायचं, कारण राम वनवासात होते, कुठल्याच नगरीची वेश्या पुढे सरकवायची नाही हा नियम होता त्यांचा. ते लंकेच्या बाहेरच लक्ष्मणाला घेऊन बसले होते. हनुमंताला पाठवलं. हनुमंताला तो वैद्य म्हणला मी रावणाचा आहे, मी येणार नाही. ते म्हणलं तू कसा येत नाही, घरच उचल. हा वैद्य घरच उचललं. आता घरच आणल्यावर वैद्य कुठं राहतोय? आला म्हणलं सर सला मग तो पगडी पचास बाबा, हे की नाही, असल्या समोर कुठं नादी लागिता. हा बळेविन शक्ती बोलू नये, अगदी तशी अवस्था आहे महाराज. हा मग आला, म्हटला संजीवनी बुटी आणावी लागेल, सूर्योदयाच्या आधी आणा, जीव वाचा. मारुतीराया गेले. मारुती कुणाला म्हणावं दादा? रामाचं पूर्णत्व ज्यांच्यामुळे ना त्यांना मारुती म्हणावं. काय काय बघतो जरा लेकराला मोबाईल देती ग, मोबाईल मोबाईल देती, मोबाईल गबसू त्याला गबसती.
मातृत्व हारलं ग त्या मोबाईल समोर. लेकरू आईला ग बसत नाही पण मोबाईलला ग बसत. लेकरांना आईकडे बघून ग बसावं ग, मोबाईलकडे बघून नाही. तिला माय म्हणायची. आईनं किती बी डोळे वाटून बघू द्या, जेव्हा मोबाईलचं तोंड दाखवीन तेव्हाच ग बसतंय. एखाद्या आईला म्हणलं ना नको ग मोबाईल देत जा, तेवढंच नादी लागतंय, नाही तर कामच करू देत नाही. नादी लावती, लाव ग लाव. अगं मग थोडा वेळ देत जा. एकदा मोबाईल घेतला की कुणाच्या बापाचं ऐकत नाही, तुझं ऐकत नाही, तुझं परतूरची माय तुझं. अगं पंचेचाळीसच तुझ्या शब्दाच्या बाहेर नाही, दीड दोनच ऐकत नाही. लेख म्हणून सांगते ग, लेकरं अनुकरण करतात आपलं. लेकराला पुस्तक वाच वाच म्हटल्यावर लेकरू कधीच पुस्तक वाचणार नाही. तुम्ही पुस्तक घेऊन बसा, लेकरू शेजारी बसल्याशिवाय राहणार नाही. याला संस्कार म्हणायचे. जगरात गाथा मी विचार करते मायबाप कधी कधी. महाराज मंडळी बसलाय तुम्ही इथे दादा, मी कधी कधी विचार करते काय भाग्यवान असेल ते कुटुंब ज्या कुटुंबात ज्ञानेश्वरी वाचली जाते, काय धनवान असतील ते लेकरं ज्यांच्या मुखात हरिपाठ आहे, आणि काय पवित्र असेल ते मायबाप ज्यांच्या पोटी अशी भजन करणारी लेकरं जन्माला आली. काय कुटुंब असेल ते दादा. कौतुक वाटतं महाराज, कौतुक. पण विनंती आहे रे तुम्हाला सुद्धा, स्वतः व्यसन करताना लेकरावर स्वतःच्या स्वप्नाचा भार टाकून रिकामे होता. तुम्हाला वाटतं लेकरांना बंगले बांधावं आणि तू पी, तू कर बाटल्या रिकाम्या, पोरगा म्हणजे तो बांगला. तुमच्याकडे बघा, इथं बसलेले गोवा गुटखा तंबाखू दारू खाणारे पिणारे हातवरी करा. जोशी दादा म्हणतात सगळे मारकरी आहेत. अहो तोंडाकडे बघून कळतो कोण खातो कोण पित ती. खरं सांगा काय अनुकरण करावं यांच्या पोरांनी दादा? हा लेकराला म्हणतात असा हो तसा हो तसा हो, मी लय केलं माझ्या जमान्यात. आता बघ ना, आठवीचं पोरग माझ्या समोर मावा चोळीत होतं. म्हणलं लाज वाटते का, चडीतला पॅन्टीत तर ये मावा चोळतो. ती मला म्हणला ए तू कोण? म्हणलं महाराज. ती म्हणला मांडपात. इथं नको ज्ञान पाजळू म्हणला, आपण आपल्या बापाचं ऐकत नाही, झुकेगा नाही साला, तू काय चीज आहे का म्हणला. समोर त्याचा बाप आला, त्यानं चोळीले माव्याची मुठ पटकन मागं घेतली. म्हणलं का रे आत्ताच म्हणला होता बापाला घाबरत नाही. ते म्हणला ए बापाला घाबरणारली अवलाद आपण नाही. म्हणलं मग मागं का घेतली? ती म्हणला ही यातली अर्धी मागते म्हणून मागं घेतली. जे म्हणून वाटलं नाही तुमचं काही खरं नाही. काही काही माणसं मलाच म्हणतात लईच उतू येते ग.
भांडवल करते काय? जाणीव आहे. वैद्य ने हमें बीमार लिख दिया, रोग पूछा तो हिंदू धर्म से प्यार लिख दिया. शुक्रगुजार रहेंगे हम उस वैद्य के जिसने दवा में छत्रपति शिवाजी महाराज का नाम लिख दिया. औषधही त्याचं, नशाही तीच. अरे राजा नसतं तर kirtan करायला परवानगी घ्यावी लागली असती, विचारावं लागलं असतं, जहापना जहापना हम थोड़ा kirtan करना चाहते हैं, आपकी मर्जी हो तो कर ले. खरे या विषयाकडे संजीवनी बुटी आणायला मारुतीरायांना द्रोणागिरी पर्वतावर पाठवलंय. लाये संजीवन लखन जी आये, श्री रघुवीर हर्ष उर लाये. रघुवरी कीन्ही बहुत ही बडाई, तुम मम प्रिय भरत ही समभाई. तू माझ्यासाठी लक्ष्मणासारखा भरतासारखाच आहे मारुतीराया. काय भक्तीच्या त्या वटा माझा दावाव्या. पर्वत नेत असताना लंकेकडे जात असताना मध्ये अयोध्या लागली. भरतांनी विचारलं काय आहे वर? बाण मारला. कुठल्याच बाणाला मारुतीराय उत्तर देणार नाही, पण बाणावर राम राम लिहिलंय. माझ्या स्वामीचा आहे, स्वीकारल्याशिवाय पर्याय नाही, गत्यंतर नाही. उतरले, कुणी मारला? रामबंधू भरत आहे, रामदास मारुती आहे. कुठे चाललाय? लंकेकडे चाललंय. लक्ष्मणाला शक्ती लागली. कधी झालं, कसं झालं सांगा तरी, वेळ नाही. तिकून आल्या उर्मिला. उर्मिला उर्मिला लक्ष्मणाची नाही, कानेटकर मातोडकर लक्ष्मणाची लक्ष्मणांची पत्नी. मारुतीराया भाऊजींच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर द्या. तुम्ही पोहोचायच्या आधी सूर्य उगवणार नाही, ही जबाबदारी माझी. हिला स्त्री म्हणावं. मारुतीराया सूर्योदयाच्या आधी पोहोचले नाही. मारुतीराया पोहोचेपर्यंत सूर्योदय झाला. तुका म्हणे पतिव्रता तिची
देवावरी सत्ता.
विठ्ठलाच्या वर ताकद आहे, ताकद आहे बघा, खूप ताकद माय तुमच्यात. मग स्वतःची किंमत समजून घ्या बरं माय माऊल्या, विनंती आहे या विषयाकडे. खूप ताकद महाराज. पण माहेर आहे तो. तुम्ही जागेवर आले का? माहेर आहे ते पंढरपूर, तिथं सांगायचा अधिकार आहे. मग नुसतं जावं महाराज, नुसतं जाईन म्हणावं दादा, सर्व सुकृताचे फळ मी. नुसतं जाईन म्हणलं तर संसार सुखाचा आहे, आणि गेलं की सर्व सुकृताचं फळ आहे. ती जागा म्हणजे मृत्यूलोकी एक नगर, त्याचे नाव पंढरपूर. तेथील मोकाशी उभा असे विठेवर. तुम्ही संत माय बाप तेवढा उपकार करा. न्यामज तेतवरी दाखवा दिनाचा सोयरा, न्यामज तेतवरी दाखवा दिनाचा सोयरा. अहो पण आम्ही तिकडं गेलो तर आमचं कोण राखील? या ना सोयराबाईकडे, तुम्ही सोयराबाईकडे या ना. सोयराबाई म्हणल्या विठ्ठलाला देव माझा भांडून गेला मला. माझा देव म्हणजे कोण? नवरा. भांडून गेला मला, पाठवा माझ्या नवऱ्याला.
कसं पाठवा आता? भजनात दंग असणारे चोखोबा निर्मलेच्या घरी, त्यांना स्वतःचं देह भान नाही. आता आपलं काय ऐकणारे देव म्हणे, जगाचा मालक आहे, विश्वाचा नाथ आहे, त्रैलोक्याचा स्वामी आहे, अरे बाप आहे या जगाचा. पण माझ्या पांडुरंगानं साडी नेसली, कपाला कुंकू लावलं, हातात बांगड्या घातल्या, दहावं चरण आहे. चोखोबाची बहीण झाला शारंगधर, वहिनी बुकडा दार हाका मारी, हाका मारतोय वहिनी, ओ वहिनी कोण आहे? निर्मला आहे. तसा ननंद आल्यावर आनंद होत नाही, पण हिला झाला. मिठी मारली नंदला. निर्मला ताई कसं कळलं तुम्हाला? हा? बरे केले बाई देवे धाडी आले तुम्हा. बाई बरं झालं देवानं धाडलं. आईना बा बहीण भाऊ अवघडलेली बाई मी कसं करणार होते हो? देवानंच धाडलं तुम्हाला. देवानं धाडलं का हो मायबाप? तिला कुठं माहित होतं ज्याला मिठी मारली ती देवानं धाडलेलं नव्हतं, तो साक्षात जगाचा मालक पांडुरंग त्याच्या दारात होता. सत्तावीस दिवस माझ्या पांडुरंगानं चोखोबराच्या बायकोचं बाळणपण सावरलं. दोन तीन दिवसात बाळ झालं. विश्वातलं सगळ्यात खालचं काम आहे बाळणपण करणं. माझ्या पांडुरंगानं तेही केलं. बाळणपण केलं, बारसं केलं. घरात अन्नाचा कण नव्हता, पंचकृषीला पंच पक्वान्नाचं जेवण दिलं. इतकं मोठं बारसं केलं. अरे असं वाटायचं स्वर्ग खाली उतरलाय काय, असं देखणं मनोरंजन. हा काय बारसं केलं. पोराचं नाव जगाच्या मालकानं ठेवलं कर्ममेळा. चोखामेळ्याच्या मुलाचं नाव काय? कर्ममेळा. पोराचं नाव ठेवलं, पोरग झालं चोखोबाला. सत्तावीस दिवस देव दारातल्या झाड लोटणीपासून घरातल्या स्वयंपाकापर्यंत, सोयराबाईला आंघोळ घालण्यापासून जीव घालण्यापर्यंत सगळं देवानं केलं. पाय दाबले, हात दाबले, विणी घातली, उठणं लावलं. कुणी लावलं? निर्मलाताईने सगळं केलं दादा. सत्तावीस दिवसांनी चोखोबरायला आठवलं, माझी बायको बाळंतीण होती, काय झालं असून तिचं? किती दिवसानं?
सत्तावीस.
हा आपल्यातला आणि संतातला फरक आहे. आपण पंढरपूरला गेलो की लगेच म्हणतो गाडीचं तोंड वळवून ठेवू म्हणजे दर्शन झाल्या झाल्या निघाई येतोय. आपण त्यातलं गबाळ आहे रे, आपल्यासाठी अवघड आहे. सत्तावीस दिवसांनी आठवलंय. बहिणीला म्हणले काय सांगू निर्मले तुला, बायको बाळंतीण होती माझी, जगली असन का मिली असन ग? तेव्हा काय बाळंतपणाला सोय होते का दादा? नाही. शिदोरी बांधून दिली बहिणीनं. आई नंतर निस्वार्थी प्रेम करणारी एकच व्यक्ती असते, ती म्हणजे तुमची बहीण असते. त्या बहिणीनं शिदोरी बांधून दिली दादा डोक्यावर. चोखोबाच्या चोखोबाच्या डोक्यावर शिदोरी बांधून दिली आणि चोखोबा निघाले दादा. चोखोबा निघाले, देवाला कळलं न सांगता तुम्हाला कळू येते. देवाचं वायफाय हायफाय, हा देवाचं काय खतरनाक कनेक्शन, वायरलेस कनेक्शन दादा. लगेच इकडं वहिनी आता मी येते. आता नाही नाही माझे धनी रागावत्या. कुणाचं? हिज. ह्यो सगळ्या जगाचा धनी, पण नाटक कराय पांडुरंग एक नंबर, कारण ती हायच कर्नाटकाचा.
नावातच नाटक आहे महाराज. नाही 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 आता जाते, माय धनी रागवतेल. अहो थांबा, चोळी शिवी येते तुम्हाला, चोळी तरी शिवते तुम्हाला, साडी तरी करते, माझ्या घरधन्याला येऊ द्या. नाही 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 आता जाऊ द्या. अहो थांबा, कुंकू तर लावू द्या. चार पाच बायांनी कुंकू लावलं आणि देवाने सगळ्याचा निरोप घेऊन निर्मलाताई निघाल्या. अशा इकडे चार पावलं जाऊस तर चोखोबाराई घरी पोचले. परतूरच्या बाया, असं तुम्ही बाळंती नाही अवघडलेल्या अवस्थेत आहे, असं चार दिवसावर बाळंतपण आलंय आणि तुमचा नवरा तुम्हाला भांडून गेला आणि महिन्यानं आला. कसं स्वागत करचाल ग? सहस्त्र दीपे दीप कैसी प्रकाशली प्रभा, कैसी प्रकाशली प्रभा. हो वाळीन बाय माझ्या शारंग धरा, माझ्या पंढरीनाथा. असं करचाल का? किती बोल चल ग नाही, किती बोल चल. आता सांगत नाही, वेळ नाही महाराज बरं का, लय बोल चल. पण संतांच्या बायका संतांसारख्याच असतात. संतांच्या बायका चोखोबरायांनी बायकोकडं बघावं, सोयराबाईंना हातातला कर्ममेळा चोखोबांच्या हातात देवानं सांगावं, स्वामी कर्ममेळा. डोळ्यातनं पाणी यावं पोराला बघून. कसं ग कुणी ग निर्मलताईंची तुमची गाठ नाही पडली, आताच गेले की. कुठून आले तुम्ही? हे काय इकडून कुठून आलो आपण? हे काय तेलगाव माजलगाव मार्गे तिकडेच गेले असतील ना. गाठ नाही पडली चौकात नाही. चोखोबाला वाटलं बाळणपणात मी नव्हतो म्हणून बायको डोक्यावर पडली काय की. हा ना, आता मीच निर्मलेपाशी राहून आलोय, तिनं शिदोरी बांधून दिली आणि खुशाल म्हणती निर्मला ताई. अहो बरं मी इडी, बरं मी खोटी, बरं मला नाही अक्कल. आणि ह्यांना विचारा बरं, होय ग परतूरच्या माय मावल्या, होय ग, होय ग माय मावल्या, होत्या का नाही ग निर्मला ताई? एकी एकीनं सांगावं, काय सांगू चोखोबा तुम्हाला, काय तुमची बहीण आहे. अहो काय सांगू चोखोबा तुम्हाला, काय तुमची बहीण आहे. अहो सत्तावीस दिवस नांदली हो, पंचकृषीला जेवण दिलं हो, बाळंतपण केलं हो, अहो साडीनं साडी धुतली हो, काय सांगायचं तुम्हाला चोखोबा, हातानं खाऊ घातलं, डोळ्यातनं पाणी आलं चोखोबांच्या. पंढरपुराकडे हात केला आणि जगाच्या मालकाला देवीने विनंती केली, देवा काय केलं रे या चोख्याने? विठ्ठल विठ्ठल म्हणलं की रे कधी तुला चांगला दुधाभिषेकाचा अभिषेक सुद्धा केला नाही की रे. गुरं राखत राखत पांडुरंग म्हणणारा हा चोखोबा इतक्या तुझ्या जवळचा झाला, त्रैलोक्याचा संसार सोडून माझा संसार करायला विश्वाचा मालक आला. काय ताकद आहे बघा.